शहरातील मध्यवर्ती बसस्थानकात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत विद्यार्थ्यांची सॅक हातोहात लंपास केली. सदर चोरीची घटना ही रविवार दिनांक 16 जून रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास फलाट क्रमांक 2 वर घडली. या प्रकरणी श्रेयस तुकाराम वडवळे, वय वर्ष 22, राहणार लातूर याने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहर मध्यवर्ती बस स्थानकात चोरट्यांचा दिवसेंदिवस सुळसुळाट वाढत चाललाय. श्रेयस तुकाराम वडवळे हा मूळचा लातूरमधील असून SANGLIमध्ये तो शिक्षणानिमित्त राहत आहे. रविवार दिनांक 16 जून रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास श्रेयस हा SANGLIमधील मध्यवर्ती बस स्थानक येथील फलाट क्रमांक 2 मध्ये थांबला होता. या ठिकाणी असणाऱ्या बाकड्यावर त्याने त्याची सॅक ठेवली होती. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणाचं लक्ष नसल्याचं पाहून सदरची सॅक लंपास करत पोबारा केला. या सॅकमध्ये आयपॅड आणि रोख रक्कम असा एकूण 26,700 रुपयांचा मुद्देमाल होता. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच वडवळे याने SANGLI पोलीस शहर ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.